गोंदिया पोलीस विभागातर्फे पाच दिवसीय नागपूर परिषदेतील क्रीडा स्पर्धेला शुभारंभ झालेला आहे यामध्ये नागपूर रेंजमधील चार जिल्हे ज्यामध्ये चंद्रपूर भंडारा गडचिरोली नागपूर नागपूर ग्रामीण व गोंदिया पोलिसांचा सहभाग आहे यामध्ये सोळा क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे ज्यामध्ये ॲथलेटिक स्पर्धा गोळाफेक फुटबॉल हॉकी बेसबॉल हॉलीबॉल कबड्डी त्याचप्रमाणे इंडियन सुद्धा स्पर्धा ठेवण्यात आली आहे ज्यामध्ये तायकांदू अशा प्रकारे या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आले आहे असे एकूण सोळा क्रीडा स्पर्धा ठेवण्यात आले आहे या स्पर्धेमध्ये पुरुष पोलिसांसह महिला पोलिस ही क्रीडा स्पर्धेत सहभागी आहेत आज दिनांक अकरा डिसेंबरपासून आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे याच्यामध्ये नागपूर रेंजमधील चार जिल्हे आणि आपल्या गोंदिया रेंजमधील गडचिरोली आणि गोंदिया हे दोन जिल्हे याच्यामध्ये सहभागी होत आहे आणि एकूण सोळा क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहे हो तर आपल्या नागपूर पोलीस दलाच्या पोलीस मुख्यालय मैदानावर खूप आज उत्साहाने या स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे हो तर चांगलं वातावरण आहे त्यामध्ये ॲथलेटिक स्पर्धा आहेत त्याचप्रमाणे सांघिक स्पर्धा ज्या असतात आपल्या फुटबॉल आहे हॉकी बेसबॉल व्हॉलीबॉल त्याचप्रमाणे काही इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स आहेत विशू आहे तायकॉन दो ते पण आहे याच्यामध्ये तर असे सोळा क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहे याच्यामध्ये नागपूर रेंजमधले चार जिल्हे आपले नागपूर ग्रामीण वर्धा चंद्रपूर आणि भंडारा आणि आपले गोंदिया अलीकडे चिडले अशा सहा जिल्ह्याच्यामध्ये आहेत न्यूज रिपोर्टर चेतन समरीत आज चोवीस तास गोंदिया